Sai Ram Sai Shyam,
Sai Ram Sai Shyam,
Sai Ram Sai Shyam,
Sai Ram Sai Shyam,
Sai Ram.
Sai लीला परमपवित्र, त्यातील सच्चरित कथासूत्र वाचा हे निजगुरु चरित्र. इह परत्र प्रबोधका संग्रही ज्या ते असंख्यात, परी उत्पत्ती विद्यारहित परी धरुणी हेमाडपंत हे निज सच्चरित्र मिळविले. जेणे दावूनी आपुली पावले, प्रेमे निजभक्त भाविक बळे. देहीच असता विदेही केले, परमार्था लाविले अकळपणे. सागरासी देता आलिंगन, सरिता विसरते सरिता पण. तैसा भक्त येता शरण, प्रवेशी दुजेपण भक्ताचे. दोन्ही दीप एक होती, एकमेका आलिंगन देती. काकळ हारये द्वैत स्थिती, एकची देती एकत्वे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसा समाधी भावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य व्यापिती अनुभव. शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणा इथे आहे सहाय्य सर्वास, मागे जैसे त्यास तेची मागे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझ्या पायी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज शिर्डी निवासी सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय.
वासुदेवानंद सरस्वती संभूताया कृपाकरा. श्री वल्लभ नरहरि दत्तात्रया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती संभूताया कृपाकरा. श्री वल्लभ नरहरि दत्तात्रया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती.